नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सातारकर किचन. तर आज आपण मूळव्याधावर असं एक औषध बघणार आहोत की ते औषध खाताच फक्त दहा मिनिटात आराम तर भेटतोच, पण मूळव्याध मुळापासून नष्ट होते. मग तुमचे मूळव्याध कोणत्याही प्रकारचे असू द्या. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, एक लाईक जरूर करा. तर बघा, मी आता रानात आली आहे आणि बघा रानात बांधावर हे धोत्र्याचं झाड आहे. याला आमच्याकडे धोत्रा म्हणतात. धोत्रा दोन पद्धतीचा असतो. एक जो महादेवांना वाहिला जातो, ज्याला पांढरे फूल येते आणि फळ येते, तो एक धोत्रा असतो. आणि हा एक धोत्रा आहे, याला पिवळे फूल येते, याला फळ येत नाही. आणि हा धोत्रा जास्त प्रमाणात शेतात भेटतो, शेताच्या बांधावर भेटतो किंवा रस्त्याच्या कडेला भेटतो. तर हा धोत्रा फुलं यायच्या अगोदर कवळा असतो आणि आपल्याला कवळाच धोत्रा पाहिजे. आणि हा धोत्रा कसा काढायचा आहे, तर याला असं थोडंसं माती उकरून घ्यायची आहे आणि नंतर हा धोत्रा उपटून घ्यायचा आहे, कारण याला काटे असतात. तर बघा, मी हा धोत्रा उपटून घेतला आहे आणि याची ही पांढरी मुळी, याचं आपल्याला औषध बनवायचं आहे. तुम्ही वर पकडलं तर याला काटं असतात, काटं टोचतात आणि काटं एकदम बारीक असतात, त्यामुळे जर हातात काटा टोचला तर काटा दिसतसुद्धा नाही आणि तो फक्त सलतच राहतो. तर बघा, एवढं छोटंसं रोप आपल्याला धोत्र्याचं उपटायचं आहे आणि ही झाडं आपल्याला भरपूर प्रमाणात भेटतात. बघा, आपल्याला मूळव्याधाचं औषध तयार करायला पैसेसुद्धा लागत नाहीत आणि हे औषध तयार करायला जास्त झंझटसुद्धा नाही. तर आता मी ही दोन्ही रोपं घरी घेऊन जाणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला सांगणार आहे याचा काय फायदा आहे आणि हे रोप कसे खायचे आहे. तर बघा, असं इथं बांधावर धोत्र्याची झाडं उगवून येतात. तुमच्या आता लक्षात आलंच असेल, या धोत्र्याला पिवळी फुलं येतात. तर बघा, तुम्ही कुठेही राहत असाल, शहरात राहत असाल, गावात राहत असाल तरी तुम्हाला हे झाड सहज मिळून जाते. रस्त्याच्या कडेला हे झाड भेटते. तर बघा, हे धोत्र्याचे मोठे झाड झालेले आहे आणि हे रस्त्याच्या कडेला आहे, याला पिवळी फुलं आली आहेत. तुम्हाला हे झाड कळावं यासाठी मी तुम्हाला छोटी रोपंसुद्धा दाखवली आहेत आणि मोठं झाडसुद्धा दाखवलं आहे. तर हे धोत्र्याचं झाड तर तुम्ही बघितलंच कुठं भेटतं. हे धोत्र्याचं झाड आपल्याला कुठल्याही सीझनमध्ये सहज भेटते. आता या धोत्र्याचे फायदे काय आहेत ते आपण पाहूया आणि आमच्याकडे याला धोत्रा म्हणतात. तुम्ही कुठल्या भागातून हा व्हिडिओ पाहता आहात ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्याकडे या झाडाला काय म्हणतात ते सुद्धा सांगा. धोत्र्याची दोन झाडे असतात. एक शंकर महादेवांना जे धोत्र्याचं फूल वाहतात त्याला फळ येतं, त्यालासुद्धा धोत्राच म्हणतात आणि या झाडालासुद्धा धोत्रा म्हणतात. फरक एवढाच आहे की याला पिवळी फुलं येतात आणि महादेवांना व्हायला जाणारा धोत्रा त्याला पांढरी फ फुले येतात व फळे येतात. या धोत्र्याला फळे येत नाहीत, फक्त फूल येते आणि त्यानंतर फूल गळून गेल्यावर याला बी येते. आणि हे झाड छोटे असते, ते मी तुम्हाला दाखवलेच आहे. आणि जो धोत्रा महादेवांना वाहतात ते धोत्र्याचे झाड मोठे असते आणि ते धोत्र्याचे झाड विषारी असते. हे धोत्र्याचे झाड विषारी नसते. तर आता आपण पाहूया या धोत्र्याचा काय फायदा आहे. या धोत्र्याचा एवढा औषधी फायदा आहे. आपली पूर्वीची लोक आजार व्हायचे तर पहिले डॉक्टर नव्हते, गोळ्या औषधं नव्हती, झाडपाल्याचेच औषधे बनवून ती खात होती. आणि अशा बऱ्याच आपल्या जमिनीवर वनौषधी आहेत की ज्यांच्याबद्दल आपल्याला माहितीच नाही. आजकालच्या पिढीला तर या औषधांची माहिती नाही. तर माझे आजोबा असेच झाडपाल्याची आयुर्वेदिक औषधे देत होते आणि त्यांच्याकडे लोक मुंबईहून येत होते, आजूबाजूच्या गावातून सुद्धा येत होते. ते बरेच असे आयुर्वेदिक झाडपाल्याची औषधे देत होते की त्यांच्या औषधाने लोकांना आराम भेटत होता, आजार कायमचे जात होते. जे आजार डॉक्टर बरे करू शकत नाहीत ते आजार अशा झाडपाल्याच्या औषधांनी माझे आजोबा बरे करायचे. तर बघा, जर तुम्हाला मूळव्याधाचा त्रास असेल आणि मूळव्याधाचा त्रास एवढा भयंकर असतो की सुरुवातीला मूळव्याधाचा त्रास कमी असतो, पण जसजसा मूळव्याधाचा त्रास वाढतो तसतसं खाज सुटते, रक्त येते, टॉयलेटला साफ होत नाही, टॉयलेटला कठीण होते, त्यानंतर कित्येक जणांना कोंब येतात आणि खूप त्रास होतो. मूळव्याधातून जर रक्त पडत असेल तर अशक्तपणा येतो. आणि आजकाल केमिकलचे तर सर्वच जण खात आहेत. रासायनिक फवारण्या केला केल्या जातात, खतं वापरली जातात, त्यामुळे पालेभाज्या, फळे सर्व रासायनिक बनले आहे. आणि या रासायनिक फळं, भाज्या खाऊन आपल्या शरीरावर एवढा भयंकर परिणाम होत आहे की हल्ली सर्वांना आजार होत आहेत. कुणाला शुगर होत आहे, कुणाला बी पीचा त्रास आहे, तर कॅन्सरसारख्या भयानक बिमाऱ्या वाढत चालल्या आहेत. आणि मूळव्याध तर हल्ली सर्वांनाच होत आहे.
कारण नॉनव्हेजचे प्रमाणसुद्धा खूप वाढले आहे. तर बघा, तुमचे कसलेही मुळव्याध असू द्या, कोंब आलेले मुळव्याध असू द्या, रक्त पडणारे मुळव्याध असू द्या किंवा खाज येणारे मुळव्याध असू द्या, तुम्हाला डॉक्टरांनी जर ऑपरेशन करायला सांगितले असेल तर ऑपरेशन बिलकुलही करू नका. ऑपरेशन केले की थोड्या दिवस आराम वाटतो, पण पुन्हा मुळव्याधाचा त्रास सुरू होतो, पुन्हा ऑपरेशन करावे लागते. असे तीन तीन वेळा, चार चार वेळा ऑपरेशन केलेली लोकंसुद्धा आहेत आणि तुम्हाला त्याचा अनुभवसुद्धा असेल. तर तुम्हाला ऑपरेशन टाळायचे असले, मूळव्याधापासून मुक्ती मिळवायची असेल, मूळव्याधाचा त्रास कमी व्हायचा असेल तर मी हे जे औषध सांगत आहे ते औषध तुम्ही घ्या. आणि बघा, हा जो इथून वर जमिनीवर हा धोत्रा असतो, जो जमिनीत जी याची जमिनीत मुळी असते ही आपल्याला मुळी काढून घ्यायची आहे. तर बघा, असा जो जाडसर भाग आहे या जाडसर भागाच्या खाली इथे हा कट करून घ्यायचा आहे. हा भाग आपल्याला फेकून द्यायचा आहे. आता याचा काहीच उपयोग नाही आणि यामुळे आपल्याला औषध म्हणून घ्यायचे आहेत. आता यामुळे बघा कोवळ्या आहेत, थोड्याशा मोठ्या झाडाच्या घेतल्या तरी चालतील, पण त्या थोड्याशा खायला उग्रस लागतात, कवळ्या मुळ्या उग्रस लागत नाहीत. आता या मुळ्या इथे मी स्वच्छ पाणी घेतलं आहे आणि या मुळ्या या स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायच्या आहेत. हे औषध खूप चांगले आहे, फक्त मूळव्याधच नाही तर थंडीमध्ये हातपाय खूप दुखतात, हातापायाला सूज येते, तर त्यावर सुद्धा हे औषध अगदी rambanupay आहे. आता या मुळ्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. या मुळ्या विषारी नाहीत, पण जमिनीखाली असतात, त्यामुळे माती लागलेली असते. कधीकधी बांधावर रस्त्याच्या कडेला औषध मारलेले असते, म्हणून यामुळे आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर बघा, अशा मी या मुळ्या स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. आता या स्वच्छ धुवून घेतलेल्या मुळ्या यातील एक मुळी आपल्याला घ्यायची आहे आणि दुसरी मुळी जरी तुम्ही फ्रीजमध्ये प्लास्टिकच्या डब्यात ठेवून दिली तरी चालेल. एकच मुळी आपल्याला खायची आहे आणि ही मुळी कशी खायची आहे तर आठवड्यातून एक दिवस जर तुम्ही शनिवारी खाल्ली तर खूपच याचा फायदा होतो. शनिवारी सकाळी अंथरुणातून उठल्यावर पारुशा तोंडाने ही मुळी कच्ची चावून चावून खायची आहे. अगदी याचा चावून चावून सर्व अर्क गिळायचा आहे आणि चोथासुद्धा गिळायचा आहे, चोथासुद्धा फेकून द्यायचा नाही. आणि त्यानंतर एक तासाने एक तासाचा गॅप ठेवायचा आहे आणि त्यानंतर एक तासाने तुम्ही नाश्ता करू शकता, चहा पिऊ शकता. असं फक्त आठवड्यातून एक दिवसच करायचं आहे. आणि हे असं किती दिवस करायचं आहे तर जोपर्यंत तुमचा मूळव्याधाचा त्रास कमी होत नाही तोपर्यंत ही अशी आठवड्यातून एक मुळी खायची आहे. त्यानंतर जेव्हा तुमचा मूळव्याधाचा त्रास बरा होईल तेव्हा ही मुळी खायची बंद करायची आहे. या औषधाचा फायदा तुम्ही नक्की घ्यावा. आणि पुन्हा एकदा मी तुम्हाला विनंती करून सांगते की हे औषध खूप गुणकारी आहे आणि ही आयुर्वेदिक वनस्पती आहे, याचे कोणतेही साईड इफेक्ट नाहीत. तुम्ही विश्वास ठेवून ही मुळी खा आणि मूळव्याधापासून मुक्ती मिळवा आणि मूळव्याध बरे करा. तर तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. या औषधाला एकही रुपया खर्च करायचा नाही आणि शेअर करायलासुद्धा पैसे लागत नाहीत. तर हे औषध इतरांना नक्की शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. तुमच्या खूप साऱ्या लाईक्स पाहून असेच नवनवीन औषधांचे व्हिडिओ बनवायला मलासुद्धा उत्साह येईल. आणि माझे आजोबा खूप साऱ्या आजारावर आयुर्वेदिक औषध देत होते, तर त्याचे व्हिडिओ मी इथून पुढे बनवत राहीन. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.